विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान बुद्ध, क्रांती सूर्य बोधिसत्व बुद्धीचा महामेरू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना व विचारांना वंदन करून स्मृती दिन कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. स्मृतिशेष श्रीरामजी वैरागडे यांचं दिनांक 6 ऑगस्ट 2021 रोजी निधन झालेलं आहे. त्यांना आपल्यापासून दूर जाऊन 4 वर्ष पूर्ण होत आहे. त्यांची आठवण त्यांच्या परिवारामध्ये सदोदित राहावी आणि त्यांच्या विलीन होणाऱ्या तत्वाला शांती मिळावी म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्वप्रथम तथागत भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना हारार्पण करून मेणबत्ती, अगरबत्ती प्रज्वलित करतील अशी मी त्यांना सूचना करतो.
फॅन बंद करू?
नाही नाही.
Fan roll.
बंद कर. आता ते थोडा वेळ
सेवानिवृत्त मुख्याध्यापक श्री एस.जी. वैरागडे यांचे चौथे पुण्यस्मरण कार्यक्रम आज मारेगाव येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी भन्ते गौतम मालखेडे यांनी परित्रण पाठ करून चांगलं प्रवचन दिलं. पहा या बातमीमध्ये.
तिकडं दिसणार नाही ना. तिकडं नंतर फुलं, हे फुलं.
असलेला हा जगातला पहिला महामानव होय. खरं तर या पृथ्वी तलावर 27 बुद्ध होऊन गेले, पण कोणत्याही धर्म संस्थापकाने इतकी कठोर तपश्चर्या केलेली नाही. भगवान बुद्ध म्हणतात, जगात दोन समस्या आहेत. जगात दुःख आहे ही पहिली समस्या, आणि हे दुःख नाहीसे कसे करता येईल व मानव जातीला सुखी कसे करता येईल ही दुसरी समस्या. या दोन्ही समस्यांचं निराकरण करण्यासाठी भगवान बुद्धाच्या तत्वज्ञानाचा मुख्य उद्देश असा आहे, मानवी जीवनाला दुःखमुक्त करून आनंदी व सुखी समाधानी करणे हाच आहे. आणि म्हणून <clears throat> जग नित्य की अनित्य आहे हा प्रश्न भगवान बुद्धांनी 2500 वर्षापूर्वीच मार्गी लावला. यात कुठलाही संभ्रम ठेवलेला नाही. जग अनित्य आहे स्पष्ट केलेलं आहे. जगात दुःख आहे, पण हे दुःख ईश्वर प्रणित नसून मानव निर्मित आहे याचे अवलोकन केले आहे. भगवान बुद्धाचं अनित्यतेचं तत्वज्ञान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथात विस्तृतपणे मांडलेला आहे. आणि म्हणून प्रत्येक विहारामध्ये बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं आपण वाचन करीत असतो. त्याचबरोबर बाबासाहेबांच्या इतरही काही धम्म ग्रंथांचं आपण वाचन करीत असतो आणि चर्चा करीत असतो. बोधिवृक्षाच्या संदर्भामध्ये पिंपळ वृक्षाला बोधिवृक्ष असे का म्हणतात? कारण सिद्धार्थाचा बुद्ध बनण्याची सर्व प्रक्रिया पिंपळ वृक्षाखाली घडली आहे. ज्ञानप्राप्ती झाली आहे, बुद्ध झाले आहे, सम्यक संबुद्ध झाले आहे आणि म्हणून पिंपळ वृक्षाला बोधिवृक्ष असे म्हणतात. आज जी माणसे बोधिवृक्षाखाली येतात ती बुद्ध धम्माच्या सावलीत येतात, धम्मानुगामी होतात, बुद्ध तत्वाला शरण जातात, स्वतःचे कल्याण साधून इतरांच्या कल्याणाची कामना करतात. कारण त्यांना धम्म या शब्दाचा अंतर्भाव कळलेला आहे. भगवान बुद्धाच्या धम्म या शब्दात असा अंतर्भाव आहे ज्यामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, प्रज्ञा, शील, करुणा, मैत्री, प्रेम सर्व समावेशक आहे. त्याचप्रमाणे भगवान बुद्धाच्या महानतेची प्रशंसा क्रमांक 38 नुसार बौद्ध धम्म ही जगातील प्रथम नैतिक विचारधारा आहे आणि त्या विचारधारेत माणसास स्वानुशासनाची शिकवण देण्यात आली आहे आणि म्हणून प्रगतिशील जगालाही शिकवण देण्यासाठी बौद्ध धम्माची आवश्यकता आहे. जगातल्या कुठल्याही वस्तूवर आपली मालकी नाही. भगवान बुद्धाच्या धम्म नियमानुसार कालचा आनंद उद्याचं दुःख यात कोणताही सारखेपणा दिसत नाही. जाताना सोबतीला काही नेऊ शकत नाही, सर्व मागे सोडून जायचं आहे. काल जो माणूस होता तो आज नाही, आज जो माणूस आहे तो उद्या मात्र निश्चित नाही. आणि म्हणून मिळालेलं आयुष्य अनमोल आहे, ते सत्कर्मी लावायचं आहे. सर्वांनी साधू होकार द्यायचा आहे. साधू साधू साधू.
साधू साधू.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Sādhu, sādhu, sādhu.
sādhu, Sādhu.
सर्वांनी त्रिशरण पंचशील ग्रहण केलेलं आहे. तीन वेळा साधू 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 असं उच्चारण केलेलं आहे. यानंतर बुद्ध पूजेला सुरुवात करीत आहोत. सर्वांनी बुद्ध पूजा सामूहिक म्हणायची आहे. Vaṇagandhaguṇopetaṃ etaṃ kusumasantati pūjayāmi munindassa sirīpādasaroruhe. Pūjemi buddhaṃ kusumenanenaṃ pūjena metena labhāmi mokkhaṃ. Pushpaṃ milāyati yathā idaṃ me kāyo tathā yāti vināsabhāvaṃ. Ghanasārappadittena dīpena tamadhaṃsinā tilokadīpasambuddha pūjayāmi tamonudaṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhināha gandhena pūjayāmi tathāgataṃ. Buddha dhamma ca saṅgha sugatattanubhavā dhātuyo dhātugabhe laṅkāya jambudīpe tidasapuravare nāgaloke ca thūpe sabbe buddhassa bimbe sakaladasādise kesalomādisā धातु वंदे सब्बेपि बोद्धं दसबलतनुजं बोधिचेतियं नमामि. वंदामि चेतियं सब्ब सब्बठाणेषु पतिष्ठितं शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा. यस्स मूले निसिन्नो वा सब्बारी विजय अका पतो सबयुतं सत्ता वंदे तं बोधिपादपं. इमे ते महाबोधि लोकनाथेन पूजिता. अहंपि ते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते. बोधिराजा नमस्तुते. बोधिराजा नमस्तुते. आम्ही वर्ण, सुगंध आणि सुंदर गुणांनी युक्त अशा फुलांनी भगवान बुद्धाच्या चरण कमलांची पूजा करीत आहोत. लख प्रकाश देणाऱ्या दीपाने आम्ही भगवान बुद्धाची पूजा करीत आहोत. अनेक प्रकारची सुगंधी द्रव्य मिसळलेल्या गंधाने ज्याचे शरीर सुगंधी आहे, अशा तथागतांची आम्ही पूजा करीत आहोत. बुद्धाच्या शरीरातील जितके अवशेष स्थापित आहेत, त्या सर्वांना आम्ही वंदन करीत आहोत. यानंतर भीमस्मरण, भीमस्तुती. सकल वेज्जं विधुरयाणं देवरूप सुजीव निमल चक्को गभीरघोष गौरवण्यं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतराज्यं सुजननेतं भीमराव सरामि, भीमराव सरामि, भीमराव सरामि. दिव्य प्रभारत्न तुम्ही, साधु वरदान तुम्ही, आद्य कुलभूष तुम्ही भीमराजा. सकल विद्यापती ज्ञान सत संगती शास्त्र शासनामती बुद्धी तेजा. पंकजा नरहरा रतन सजन उद्धारा भगवंता मुचा खरा भक्त काजा. चौदार संगरी शास्त्रधरिता करी कांपलारी बोरी रौद्र रूपा. मुक्तिपथ कोणता जीर्ण श्रुती जाडिता उजाडिला अगतिका मार्ग साजा. राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा. बुद्धास्मि शरण धम्मास्मि शरण घासमी भीमराजा भीमराजा भीमराजा. सर्वोत्तम विद्या संपन्न, तीक्ष्ण बुद्धी संपन्न, दिव्य रूप संपन्न, प्रभावशाली ध्वनी संपन्न, करुणा मैत्री संपन्न अशा सर्व गुण संपन्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आम्ही स्मरण करतो. यानंतर बुद्धवंदना. इतिपि सो भगवा अरहं सम्मा संबुद्धो इज्जाचरण संपन्नो सुगतो लोकविधो अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्ता देवमनुस्सानं बुद्धो भगवाति. बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. ये च बुद्धा अतीता च ये च बुद्धा अनागता पच्युपन्ना च ये बुद्धा अहं वंदामि सर्वदा. ति मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. उत्तमङ्गेन वन्देह पादपंशुवरोत्तमं बुद्धे यो खलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं. यं किञ्चि रतनं लोके विजति विविधा पुथु रतनं बुद्धसमानाति तस्मात्सोत्थि भवन्तु मे. यो सन्निसिन्नो वरबोधिमूले मारस्य सेना महती विजित्वा संबोधिमागच्छि अनन्तयानो लोकोत्तमोत्तुं प्रणमामि बुद्धं. अरहंत सम्यक संबुद्ध विद्या व आचरणांनी युक्त सुगती ज्याने प्राप्त केलेली आहे अशा बुद्ध भगवंताचे जन्मभर अनुसरण करण्याचा आम्ही निर्धार करीत आहोत.
आई, आणखी कुठं आहे? आणखी ह्या अलमारीच्या कपाटात आहे काटा. काटा
बुद्धाच्या पवित्र चरणधुळीला नतमस्तक होऊन आम्ही वंदन करीत आहोत. ज्याने बोधिवृक्षाखाली बसून अनंत ज्ञान प्राप्त करून संबोधी मिळविली अशा सर्व जगात सर्वोत्तम असलेल्या भगवान बुद्धाला आम्ही प्रणाम करतो. यानंतर धम्मवंदना. स्वाख्यातो भगवता धम्मो संदिष्टिको अकालिको एहिपस्सिको opanayiko paccattaṃ veditabbo viññūhīti.
आई, दाखवून दे.
Dhammaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca dhammā atītā ca, ye ca dhammā anāgatā, paccuppannā ca ye dhammā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ dhammacca dvividhaṃ varaṃ, dhamme yo khalito doso dhammo khamatu taṃ mamaṃ. Kiñci ratanaṃ loke vijjati vividhā puthu, ratanaṃ dhammasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu me. Aṭṭhaṅgiko ariyapatho janānaṃ mokkhappavesā ujiko va maggo, dhammo ayaṃ santikaro paṇīto, niyyāniko taṃ paṇamāmi dhammaṃ. भगवंताने ज्या धम्माचा सुंदर उपदेश केला, ज्याचे सत्यत्व येथेच डोळ्यासमोर पाहता येते, हा सिद्धांत विज्ञानाच्या द्वारे स्वतः अनुभवून पाहता येतो. अशा या धम्माचे जन्मभर अनुसरण करण्याचा आम्ही निर्धार करीत आहोत. बौद्ध धम्म एक असा सरळ मार्ग आहे की जो शांतिकारक, उत्तम मार्गाने घेऊन जाणारा, अष्टांगाने युक्त, तसेच लोकांना सुख देणारा आहे. अशा या धम्माला आम्ही प्रणाम करतो. यानंतर संघवंदना. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Saṅghaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca saṅghā atītā ca, ye ca saṅghā anāgatā, paccuppannā ca ye saṅghā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena Saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ saṅghañca tividhottamaṃ. Saṅghe yo khalito doso saṅgho khamatu taṃ mamaṃ. Kiñci ratanaṃ loke vijjati vividhā puthu, ratanaṃ saṅghasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu me. Saṅgho visuddho varadakkhiṇeyyo, satindriyo sabbamalappahīno, guṇehi nekehi samiddhipatto, anāsavo taṃ paṇamāmi saṅghaṃ. भगवंताचा शिष्य संघ सन्मार्गावर आरूढ आहे. भगवंताचा शिष्य संघ सरळ मार्गावर आरूढ आहे. भगवंताचा शिष्य संघ ज्ञानाच्या मार्गावर आरूढ आहे. भगवंताचा शिष्य संघ उत्तम मार्गावर आरूढ आहे. अशा या संघाला आम्ही जिवंत असेपर्यंत अनुसरण करीत आहोत. संघ विशुद्ध, श्रेष्ठ, दान देण्यास योग्य, शांत इंद्रियांचा, सर्व प्रकारच्या मलापासून, दोषापासून अलिप्त, अनेक गुणांनी युक्त, तसाच निष्कलंक आहे. अशा या संघाला आम्ही प्रणाम करीत आहोत. यानंतर पुण्यानुमोदन गाथा. Dukkhappattā ca niddukkhā, bhayappattā ca nibbhayā, sokappattā ca nissokā, hontu sabbepi pāṇino. Ettāvatā ca amhehi sambhataṃ puññasampadaṃ, sabbe devānumodantu sabbasampattisiddhiyā. Dānaṃ dadantu saddhāya, sīlaṃ rakkhantu sabbadā, bhāvanābhiratā hontu, gacchantu devatāgatā. Sabbe buddhā balappattā, paccekānañca yaṃ balaṃ, arahantānañca tejena, rakkhaṃ bandhāmi sabbaso. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā, devā nāgā mahiddhikā, puññaṃ anumoditvā, ciraṃ rakkhantu sāsanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā, devā nāgā mahiddhikā, puññaṃ anumoditvā, ciraṃ rakkhantu desanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā, devā nāgā mahiddhikā, puññaṃ anumoditvā, ciraṃ rakkhantu tvaṃ paranti.
समस्त दुःखी प्राणी दुःखरहित, भयग्रस्त प्राणी भयरहित आणि शोकग्रस्त प्राणी शोकरहित होत. आम्ही जे कुशल कर्म केलेले आहेत, सर्व सज्जन त्याला अनुमोदन देवोत. सद्भावना संपादन करण्यात येवो आणि निर्वाण प्राप्त हो. सर्व बल प्राप्त बुद्धाच्या प्रतापाने सर्वांचे बल प्राप्त हो आणि अरहंताच्या प्रतापाने सर्व प्रकारे संरक्षण हो. यानंतर भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब धम्मानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब संघानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. इच्छितं पचितं तुय्यं क्षिप्पमेव समिझतु. सब्बे पुरेन्तु चित्तसंकप्पा चन्दो पन्नरस्सो यथा. आयुरारोग्य संपत्ति सब्ब संपत्तिमेव च ततो निब्बाण संपत्ति इमिना ते समिझतु. सर्वांनी साधुकार द्यायचा आहे. साधू साधू साधू.
साधू साधू साधू.
तुमचे सर्व मंगल हो. सर्व सत्पुरुष तुमचे रक्षण करोत. बुद्धाच्या सर्व प्रतापाने तुमचे कल्याण हो. धम्माच्या सर्व प्रतापाने तुमचे कल्याण हो. संघाच्या सर्व प्रतापाने तुमचे कल्याण हो. तुमचे सर्व संकल्प पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण होत. आजच्या या स्मृतिदिन कार्यक्रमाला उपस्थित झालेल्या सर्व उपस्थितांचं, त्याचप्रमाणे बाहेरगावून आलेल्या सर्व पाहुण्यांचं वैरागडे परिवारातर्फे आभार व्यक्त करून या विधीची सांगता सरणतई गाथेने होत आहे. सरणतई गाथा सर्वांनी सामूहिक म्हणायची आहे. नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जयमंगलम्. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जयमङ्गलं। Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Jai Bhim.
Jai Bhim.
Jai Bhim.
Jai Bhim.
Jai Bhim.
Jai Bhim.
यानंतर श्रीरामजी वैरागडे यांच्या विलीन होणाऱ्या तत्वाला शांती मिळावी म्हणून त्यांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे. सर्वांनी श्रद्धांजलीकरिता उभं व्हायचं आहे.
बसा तुम्ही. हो, बस.
सर्वांनी सावधानमध्ये उभं राहायचं आहे. सावधान.
सावधान.
साधू, साधू, साधू.
साधू, साधू.
विश्राम बसा.
बस, बस,
आईला उभं राहू दे, थोडंसं बसून यायला असेल तर. वर बसा नाही तर.
बस.
हा.
बसा ना. काही नाही.
बसा ना.
आजच्या स्मृतिदिन कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण थोडक्यामध्ये धम्मविचार घेत आहोत. जिकडे तिकडे विहारामध्ये वर्षावास कार्यक्रम सुरू आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने वर्षावास विषयी आपण जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे धम्मविचारसुद्धा जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम वर्षावास म्हणजे काय? वर्षावास पावसाळ्यामध्ये का केला जातो? वर्षावासमध्ये भिक्खूंनी विहारात का निवास करावे? याविषयी आपण जाणून घेणार आहोत.
आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या कालावधीत जिकडे तिकडे सर्वत्र पाऊस असतो. अशा वेळी भिक्खूंना धम्मप्रचार करण्यास अनेक समस्या निर्माण होतात. थंडी, वादळ, वारा यापासून बचाव करण्यासाठी चिवराची अपुरी व्यवस्था असते. गर्द झाडी जंगलामधून प्रवास करीत असल्यामुळे अनेक हिंस्र प्राण्याची भीती असते. सतत पावसात भिजल्यामुळे भिक्खू आजारी पडत असतात. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे भोजन मिळेल की नाही, अन्न मिळेल की नाही याचीही भिक्खूंना विवंचना असते. आणि म्हणून भगवान बुद्ध म्हणतात, भिक्खूंनी वर्षावास कालावधीमध्ये विहारात ध्यान चिंतन मनन करून उपासकांना धम्मदेशना करावी व उपासकांनी त्याचे अनुपालन करावे.
बसा ना.
यालाच आपण वर्षावास असे म्हणतो. सिद्धार्थ गौतमाला ज्ञान प्राप्त झाल्यानंतर.